ला नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना माय योगा कर अ आज दिस भरत किज जाता ते तुमका करतले तर ब्लॉग शेवट पर्यंत बया बरे आयज हांव तुमकां दाखयता मटकी बटाटची आमटी जी करपाक खूप इझी असा आणि हे मसाले तुमच्या घरात असतात असता सो चला पळया एक पाकिट येते पण असे आमच्या भाग्यातदारात येतं पाकिट तर हे अख्खे पाकिट घेतले असा आणि हे मोड आलेले मटकी असा आणि ह्याच्यात नी हवे बटाट घातलेले असा आणि हे स्वच्छ धुले वेळा आणि त्याच्या उपरांत आता हो, डायरेक्ट हे कुकराक लातले माझा कुकर मस्स स्लो असा तुम्हाला मला सात सिट्य लागता ना बाकीच्या कुकरन एका सिटीनुच काम जाता सो so, हांव हांगा सात सिट्यो काढटले ॲन देन तुम्हाला फुडची प्रोसेस सांगता टमाट आणि चार कांदे रफली चॉप केलेले असा एक चमचो आले लसूण पेस्ट ही हांवें लसूण आणि आले घाले किसून दवलेले असा वली कोथमीर घेतली ती मागीर आणि हो दाखोवपा खातीर मुद्दाम दाखवत नल असा व आता किसप असा तर हांगा हांवें पॅनात तेल गरम केल्ले असा आता आमी कांदो आणि टमाट भाजून घेऊया पहिली थोडेसे लाल जावन मागीर टमाट घालूया Nå er det så gammelt at det ikke er तर हंगाज कालो बरो भाजून गेल्ला असा आता काढता हा सुक्या नाल्लाचो वापर केल्लो आसा ते किसले बरें बरे आमका हो हे आम्हाला नी मे ब्राऊन होईस तर भाजून आणि हे रोकडे जाता कारण की माझी कायल ऑलरेडी गरम आशिली तेका लागून माझे हे भाजून सुद्धा रोकडे झाले सय माझी भाजून आता काने असा आता भाजलेल्या कांद्या टमाट्यात ही सय आम्ही घालूया आणि ती सगळे जे मिक्सर असा ते मिक्स करूया आणि ते थंड करत द तुमका मसाले सांगता एक चमचा लाल तिखट पाव चमचा हळद एक चमचा कश्मीरी चिली पावडर एक चमचा धणेपूड आणि एक चमचा गरम मसाला हांगा हांवें चार पाच करविला घेतली आणि एक चमचा जिरे आणि हिंग तर आता किती करूया आम्ही हे थंड झाले असा वाटण तर पहिली उदक घालूया नका आणि वाटून घेऊया आणि जाय झाले उदक इल्ले उदक घालत हा हवे चार चमचे तेल घातलेले असा आणि असे पहिले जर छोटीशी वाटी असतात भरून तेल म्हटले तरी हरकत ना आणि हंगा जिरे हिंग आणि करविला घातलेली असावी हावीन आणि त्याचबरोबर हे एक चमचो आले लसूण किसलेले आले लसूण मशे बरे भाजून घेऊ जो कच्चेपणा असा तो त्या आमटीत उरतोलो आणि ते बल लागपाना ना लागून सो हा ते भाजता आता आम्ही जे मसाले तुमका सांगले ते घालूया सोमते आता तेही एकजीव करूया आणि मी तेही हलके असे भाजून घेऊया आम्ही वाटण असा ते, आनी ते, आमी। ते आमी आता आणि त्याच्यात इल्ले उदक सुद्धा घालता चवीनुसार मीठ घालपाचे मीठ हांवें मधी खुंच घालू ना लागून आता मीठ घालता आता हे सगळे एकजीव करुया आमी आता आमी शिजलेली जी मटकी आणि बटाट असतात ते घालूया ते सगळे एकजीव करुया आमी त्याच्यात अजून इल्ले उदक घालता हा हो, हे मटकीचे उदक आशिले आता एक आमी, आनी एक हे सगळे एकजू करूया आम्ही आणि हांव एक मॅगी वेज क्यूब घालता सो तुमकां सांगता हे घालून पया आमटी बी कितें करता ही ही एक जी छोटीशी पुडी आसा ही घालून पया तुमची आमटी जी आसा ती मातशी नेक्स्ट लेवल लगता, सो आतां हे आमकां एक उकळ काढूया आमी तर आज नी प्रिनेशाक महिना अखेर नी त लागून बेगीन सोडले सो घरा आयलो आणि तू घर घरा नी की मागीर त्याची मस्ती चालू सो so चलली मस्ती आणि हावे चितले आज तुम्हाला हे दाखवू म्हणून कारण की हा घरा हल्ली हल्ली करपा करले हे खूप आवडतं मटकीची आमटी मट मटकीची उसळ मटकीची भाजी प्रचंड आवडतं सो so, हा uh, एकदा तरी करतात दिनेशाक सांगता की मूग आणि मटकी हाड ह्याच्या पहिली म्हणजे पहिल्यापासूनच भाजी खंच आवडना असे ना सगळे कारल्याची माझी फेवरेट सो येस हा नी ती येली पळत तुमका खबर असा ती बारकेली बॉम्बे बी मेळात ती कारली बाकी खुई मिळता पण गोयात मला खुईच मिळू ना, खुई ना। आणि जर ए येदिशीच असता पण ती कारली बारकेली जर मेळत म्हाका कमेंटात नक्की सांगा हांव थंय वसून घेतले ती कारण जाय कारण की ती रेसिपी आशिल्ली भरलेली कारली आणि जर ती मेळना जाल्यार हांव मोठी कार्ली घेतले पण जर मेळा जाल्यार खंय मेळ गोयात म्हाका कमेंटात नक्की सांगा हांव थंय वसून नक्की घेतले सो so, येस yes. ती एक भाजी मेळना आणि एक नी हांगा ती पापडी म्हणटा पण बॉम्बेनी जी अशी चपटीक अशी भाजी असता त्याका सुद्धा पाटपडीच म्हणता वालपापडी सो आ, ती भाजी सुद्धा मेळना सो so, लास्ट हांव दिनेशाक म्हणटाले आम्ही व्हरुया म्हणून म्हणला मिळता मेळता करून हांगा सुद्धा ती भाजी सो so, त्याची ती भाजी बरी जाता खूप तर आता पळोवया आमटी शिजलेली असा दाखता तुमक बऱ्यापैकी शिजलेली असा अशीच जाय आम्ही जी बारीक वरी कोथमीर भुरभुरी असा ती घालूया तयार आसा आमची मटकीची आमटी मटकी बटाटची आमटी हां केले आवय हा कर चल गुड बॉय स्वताहून जेव्हा भरगो अभ्यास करतानी बरं दिसता पण सांचो अभ्यास ले आओ एका दिसले किती आता अभ्यास करता म्हटलं सांचे आओ अभ्यास घेत ऐसा नाही चेलेगा <laughs> सांचा हा अभ्यास घेता सो तो टाइम चेंज जाऊप हो सेस चला हो जो मॅस असा तो गायब करता चढ ना तो इल्लोच असा सो करता गायब तुमच्या वांगडा उलय सुद्धा मात्र आज खूप दिसान आयदनात आसपास दिसता तुमकां सो दोन दीस हांव गायब आशिले कारण दोन दीस हे महिन्याचे रॉयल ट्रिटमेंटचो दीस असता माझा <laughs> रॉयल ट्रीटमेंट म्हटल्या बायलांक कळतले दोन दीस जे आसता जे त्रासदायक हां <laughs> तर ते दोन दिस हांव नशिले त्या खातीर ताका लागून पण तुम्हाला खूप मीस केले कडेन तुमच्याकडे संवय सवय असा सो असे मध्ये गॅप म्हाका खरेंच आवडाना पण क्या करे uh so आयज चितले तुम्हाला ही रेसिपी दाखू आय होप तुमका ती रेसिपी आवडली असतली तुम्ही नक्की ट्राय करून पया बस मला एक इम्पॉर्टंट तुमच्याकडे उपचार असा ते म्हटल्या तुम्ही माझे ब्लॉग पळता किती चुकीचे असा जर खरंच कमेंटात सांगा कारण तुम्ही कमेंट बी तर काही करत ना आणि किंवा रॉंग असा ते सांगना आणि पळून माझे ब्लॉग पण त्याच्यावर लाईक करना सो मला असे दिसतं की एक जेनवन मनीस मनीसं ब्लॉक करता नी त्यांना त्याच्यावर अप्रिशिएट करणारे मणीस सुद्धा वडले असं असे दिसतं त्याचे मन वडले असतं जो अप्रिशिएट करतो तो पण तुम्ही पयता आणि वता त्याच्यावर काहीच रिप रिप्लाय सुद्धा ना काय ना सो खूप डिसअपॉइंट झाल्यासारखे दिसता दिसतं आणि असं दिसतं हा कि तरी रॉंग करता आणि हा नी हे असे सांगपाचे म्हणून सांगना हे माझे असे माझ्या घरची मनशा असल्यासारखी सारखी असा सो त्या लागून हा तुमच्याकडे शेअर करतले नर आणि कोणाकडे करतले सो प्लीज मित्रांनो इतले करा की तुम्ही मला एक कमेंट करा आणि मोटिवेट करा कारण खूप गरज असा मोटिवेट करपाची कर नक्की प्रयत्न करता की माझ्या परीन हा ब्लॉग अजून बरोप प्रयत्न करू आणि सो किचन निवळ असा आणि आता आराम आराम झाले जेवण फू तर मला कळना डोळे आले की नाते कारण की काल लागून ने तांबडो दिसले की डोळे आले आय थिंक माझ्या ॲलर्जी झाली डोंट नो आता हा डेजर्ट किती मागवले तुम्हाला दाखयता फ्रूट केक ऑर्डर केला आणि असा आय थिंक चॉकलेट मूज टाईप असंच किती तरी असा सो हो रातचे घातले आणि हे आता घातले हा हेही बरे असा तर आज मला फर्स्ट टाईम ऑर्डर फ्रूट केक खूप आवडता so, सो सांज झाली असा आणि प्रिनेशाचा अभ्यास घेऊन झालो सो आता विचार केलो की चला थोडा आराम करूया अजून कारण की प्रिनेशाचा अभ्यास म्हटल्या माझ्यासाठी मोठे टास्क असा आणि पण या भिंती जणांनी किती केले हे असे कितीतरी तरी करत असता ह्याचे सुद्धा त्याने रंगले सो किती ना किती रंगयत असता तो सो आता गेलो तो आणि हा सुटले आता आता काय ना करे सो अस दाखतले तुम्हाला सान अशी झाली असा माझी आज तर हो ब्लॉग हा हंगाच एंड करता आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा ज्या सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरं करू गुड नाईट